छत्रपती संभाजीनगर कारागृह पोलीस भरती 2024मध्ये विचारलेला प्रश्न बघा. महेशने 8650 रुपये दरसाल दर शेकडा 6 दराने 7 वर्षासाठी बँकेत ठेवले तर 7 वर्षानंतर महेशला एकूण किती रुपये मिळतील असा प्रश्न दिलेला आहे. बघा, ज्यावेळेस तुमच्याजवळ अशा प्रकारचे गणित येईल तर तुम्ही कसं सोडवायचं? पहिले तर तुम्हाला कन्सेप्ट माहिती असणं गरजेचं आहे. बघा, यांनी कोणतंही व्याज दिलेलं नाही आहे की सरळ व्याज आहे की चक्रव्याढ आहे. ज्यावेळेस तुमच्याला कोणतंही व्याज नसतं दिलं तर ते 99% सरळ व्याज असतं. एखाद्याच केसमध्ये ते चक्रवाढ व्याज निघू शकतं, पण अशा टाईपचं गणित त्यामध्ये येणार नाही. ठीक आहे. तर आता ह्याचं काय म्हणणं आहे बघा, दर साल दर शेकडा, द सा द शे, आपण लहानपणापासून ऐकत आलो, पण ह्या शब्दाची कधी आपल्याकडून फोड झाली नाही. मग आता आपण पहिले करूया ह्याची फोड. काय? दसा दशे म्हणजे दर साल दर शेकडा, म्हणजे काय की दर साल म्हणजे प्रत्येक वर्षी, प्रत्येक साल म्हणजे काय तर वर्षी, प्रत्येक वर्षी. दर शेकडा म्हणजे काय तर प्रत्येक शंभराला, प्रत्येक शंभराला, ठीक आहे, शंभरला. दरसाल दर शेकडा दसा दशे 6 दराने, 6 दराने म्हणजे काय तर प्रत्येक वर्षी प्रत्येक 100 रुपयाला किती रुपये भेटेल? 6 दराने, म्हणजे काय शंभरामागे त्याला 6 रुपये भेटेल, 6 रुपये भेटेल. म्हणजे 100 रुपये जर त्याने बँकेत ठेवले तर पहिल्या वर्षी त्याला व्याज किती भेटणार आहे? 6 रुपये. दुसऱ्या वर्षी किती भेटेल तर तुम्ही म्हणाल परत अजून 6 रुपये भेटेल. तिसऱ्या वर्षी परत 6 भेटेल, चौथ्या वर्षी अजून 6 भेटेल, पाचव्या वर्षी 6 भेटेल, सहाव्या वर्षी 6 भेटेल आणि सातव्या वर्षी 6 भेटेल. म्हणजे 100 रुपयेच त्याने जर टाकले तर ह्याला प्रत्येक वर्षी सरळ व्याजाने प्रत्येक वर्षी 6 रुपये, दर साल दर शेकडा म्हणजे शंभरामागे प्रत्येक वर्षी त्याला 6 दराने 6च रुपये भेटतील. तर असे तुम्ही यांची बेरीज करू शकता, जे किती येईल 6 गुणिला 7, कारण की 7 वर्ष आपण काढणार आहोत, तर 6 गुणिला 7 म्हणजे 42 रुपये. म्हणजे तुम्ही म्हणा की तुमच्याकडे जर 100 रुपये आहेत, तुम्ही जर मुद्दल ठेवली तर ती तुम्हाला व्याज किती रुपये देणार आहे तर 42 रुपये व्याज देणार आहे. आणि तुम्हाला काय विचारलेलं आहे की 100 प्लस 142 म्हणजे तुम्हाला 7 वर्षानंतर किती रुपये भेटेल. तर तुम्ही काय म्हणाल, मी 100 रुपये टाकले, मला 42 रुपये व्याज भेटलं, एकूण मला व्याज भेटलं, एकूण रास, रास म्हणजे काय, एकूण रास म्हणजे काय, तुम्ही जी मुद्दल टाकली आहे मुद्दल आणि त्यासोबत तुम्हाला व्याज किती भेटलं आहे, या दोघांचं कॉम्बिनेशन किती झालं ते असते रास. म्हणजे तुम्ही किती रुपये प्राप्त करणार आहात 100 रुपयावरती. तर तुम्ही 100 रुपये इन्व्हेस्टमेंट करत आहात प्लस 7 वर्षानंतर 6 दराने 42 रुपये व्याज भेटत आहे तुम्हाला. असे तुम्ही एकूण 100 प्लस 42 म्हणजे 142 रुपये हे काय मिळवणार आहे? 7 वर्षानंतर रास मिळवणार आहे. आता गणितात काय म्हटलं की महेशने 8650 रुपये ठेवलेत, म्हणजे ही मुद्दल 100 रुपये नसून 8650 रुपये. आणि त्यानंतर म्हटलं की 7 वर्षानंतर महेशला एकूण किती रुपये मिळतील? आता हे 100 रुपये न ठेवता त्याने 8650 रुपये ठेवलेत, तर त्याला 142 रुपये भेटायला पाहिजे होते, जे किती आहेत? इथे काय करू शकतो आपण? तिरकस गुणाकार करू शकतो. कोणताही मी इथे फॉर्म्युला लावला नाही आहे, फक्त कन्सेप्टवरनं सांगितलं आहे. आपण फॉर्म्युलाने थोड्याच वेळात करणार आहोत. बघा काय करणार, हा एक्स तिकडे घेऊन गेलो गुणाकारात. आता 8650 हा जो वरती होता तो तसाच ठेवला, हा 142 आपण त्या साईडला गुणाकारात पाठवला, गुणीला 142, छेदात घेऊन गेलो हा 100, मग हा 0 हा 0 घटला, किती येणार आहे? इथे 5ने भाग जातो बघा, 5 दुनी 10, इथे 5ने भाग दिला, 5 1 5, खाली किती उरले 3, 5 7 35, खाली उरला 1, 5 त्रिक 15, 173. इकडे जर भाग दिला तर 7 दुनी 14 आणि बे 1 बे, म्हणजेच 173 इथे राहिलेले आहे, गुणीला 71 एवढं त्याला व्याज भेटणार आहे. मग आता तुम्ही जर एकक स्थानचा जर गुणाकार बघितला तर शेवटी किती येतो? 3 येतो आणि इथे 2 संख्या आहेत. ऑब्व्हियसली ही संख्या ह्याच्यापेक्षा मोठी असणार आहे, कारण की व्याज तुम्हाला 8600 पेक्षा जास्तच यायला पाहिजे. तर मग तुमचं उत्तर काय असणार आहे? लवकर काढायचं असेल तर हे उत्तर आहे, किंवा तुम्ही काय करू शकता, 173 गुणिला 71 यांचा गुणाकार करूया. तर इथे येईल 3 7 1 अधिक 7 त्रिक 21, हातचे आले 2, 7 7 49 आणि 2 51, हातचा आला 5, 7 1 7 आणि 5 12 होतात. मग यांची बेरीज केली 3 8 2 2 1, 1200, 12,283. तर उत्तर काय येणार आहे? 12,283. आता जर तुम्ही ह्याला फॉर्म्युल्याने करायला गेला, ठीक आहे, फॉर्म्युल्याने करून बघूया आपण. फॉर्म्युल्याने जर करायला गेला तर काय येणार आहे? पहिले तर सरळ व्याजाचं सूत्र लावावं लागेल तुम्हाला. सरळ व्याज, ठीक आहे. सरळ व्याज म्हणजे काय? तर मुद्दल गुणिला मुदत गुणिला दर भागीला काय? भागीला 100. मग सरळ व्याज तुम्हाला पहिले तर व्याज भेटेल. किती मुद्दल होती? तर 8650. मुद्दत किती? तर 7 वर्ष. दर काय? तर 6 दराने भागीला काय केलं? 100. मग हा शून्य हा शून्य घटला, याने याला भाग दिला, किती आला? 173. इथे 2 राहिले, इथे 3 आले, म्हणजेच काय? 173 गुणिला 7 त्रिक 21. मग यांचा तुम्हाला गुणाकार करावा लागेल, 173 गुणिला 21. मग इथे किती येईल? 3 7 1 6 14, हातचा आला 1 आणि इथे 3. मग यांची बेरीज केली आपण तर ती किती येणार आहे?
ते किती येणार आहे? 3, 7 आणि 6 किती? 13, हातचा आला 1, इथे येईल 6 आणि हे 3, म्हणजे 3683, 3633 हे काय भेटेल तुम्हाला? सरळ व्याज भेटेल. आणि ते तुम्हाला कशासोबत भेटणार आहे? तर मुद्दलीसोबत भेटणार आहे. तर मुद्दल किती आहे तुमची? तर मुद्दल ह्याच्यामध्ये ॲड करा, किती येईल? 8650. मग किती येईल बघा, 3, 5 आणि 6 8, 6 आणि 6 12, हातचा आला 1, 8 आणि 4 12, म्हणजे 1283 हे तुमचं उत्तर असणार आहे. जर तुम्हाला ह्या कन्सेप्ट माहिती असतील तर तुम्ही डायरेक्ट म्हणू शकता की मला बघा 6 वर्षात किती रुपये व्याज भेटणार आहे, शंभरावरती मला किती रुपये व्याज भेटणार आहे, तर मला 7 गुणिला 6 म्हणजे 42 रुपये व्याज भेटणार आहे. म्हणजे शंभराचे किती होणार आहे? 142 रुपये. तुम्हाला विचारलं की 142 किती, 100 बरोबर 8650, इथे एक्स घ्या, तिरकस गुणाकार केला तर तुमचं डायरेक्ट उत्तर येणार आहे. म्हणजे तुम्ही कसंही सॉल्व्ह केलं तर तुम्हाला टाईम पण वाचवायचा असेल, कन्सेप्ट पण समजून घ्यायचा असेल तर तुम्ही कोणतीही पद्धत वापरू शकता. पण मला वाटतं की थोड्या गोष्टी जर तुमच्या जास्त क्लिअर झाल्या तर तुम्हालाच पुढे चालून फ्युचरमध्ये बेनिफिट ठरतील. ठीक आहे. तर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील, माझ्यापर्यंत पोहोचवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुप आहे बघा. तर हा टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, हा QR code scan करा. आपण फक्त 59 रुपयामध्ये मेंबरशिप ऑफर करत आहोत. त्या मेंबरशिपमध्ये कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हे QR code scan करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर कनेक्ट होण्यासाठी राईट साईडचा QR code scan करू शकता तुम्ही. धन्यवाद.